केक म्हटलं की अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना खूप जास्त आवडतो. तर आज घरच्या घरी कढईमध्ये मस्त अय्यंगार बेकरी स्टाईल चॉकलेट फ्लेवरचा rava cake बघणार आहोत. केक कापतानाच तुमच्या लक्षात येत असेल हा किती स्पॉन्जी झालेला आहे. तुमचा केक बनवताना फसत असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अगदी परफेक्ट मेजरमेंटसह आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 2 कप रवा घेणार आहोत. 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्रॅम प्रमाणात आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक किंवा कोणत्याही क्वालिटीचं तुम्ही इथे वापरू शकता. सेम कपनेच इथे आपण 1 कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त साखर आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथे थोडंसं वाढवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा ही जिन्नस कोरडी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जमेल तितकं बारीक पावडरमध्ये आपण हे छान करून घेतलेलं आहे. सारख्याच कपने पाऊण कप आपण इथे घरात तयार केलेलं दही घेतलेलं आहे. आता आपण इथे पाऊण कप तेल घेतलेलं आहे. रोजच्या वापरातील तेल जर तुम्ही इथे खात असाल तर ते तेल तुम्ही इथे वापरू शकता. तेलाऐवजी साजूक तूप तुम्हाला इथे वापरता येईल. फक्त तुम्हाला इथे मोहरीचं तेल वापरायचं नाही आहे. ह्यामध्ये 1 कप गरम केलेलं कोमट दूध घालायचं आहे. सगळे जिन्नस सुरुवातीला अशी ही छान एकजीव करून घ्यायची आहे आणि अशी छान फाईन पेस्ट झालेली आहे. असं हे पीठ आपलं rava cake बनवण्यासाठी अगदी छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये रवा वापरल्यामुळे झाकण लावून 8 ते 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून तयार होतो. दुसरीकडे कुकरच्या भांड्यामध्ये तुम्हाला इथे केक सेट करता येईल. त्याला असं बटर पेपर लावून घ्यायचं आहे किंवा नुसतंच जरी तुम्ही तेल जरी लावून ठेवलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं इथे आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी कडाकडा व्यवस्थित ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे कढई गरम करत ठेवली आहे. ह्या कढईमध्ये उलटी अशी डिश ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवर 5 मिनिटं आपण हे असंच गरम करून घेणार आहोत, म्हणजे ही प्री हीट होईल. दुसरीकडे इथे साधारणतः 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं दूध आणि तेल चांगलं शोषून घेतल्यामुळे रवा थोडासा भिजल्यानंतर घट्टसर होतो. आता लगेचच यामध्ये आपण 2 चमचे कोको पावडर किंवा चॉकलेट फ्लेवरचीही घातलेली आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. आता ही पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता लगेचच ह्यामध्ये 1 चमचाभर आपण बेकिंग पावडर घेतलेले आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतला आहे. इथे आपण या स्टेपला थोडंसं दूध किंवा पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे इनो फूड सॉल्ट असेल तर 1 चमचाभर इनो फूड सॉल्ट पावडर घालून असंच एका डायरेक्शनमध्ये 2 मिनिटं चांगलं हे फेटून घेणार आहोत, म्हणजे याला छान अशी जाळी सुटते. असं छान आपण 2 मिनिटे एकजीव केल्यानंतर लगेचच आपण केक सेट करायला ठेवणार आहोत, कारण याला हवी तितकी छान जाळी आलेली आहे. लगेचच आपण ह्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं आपण ह्याला टॅप करून घेणार आहोत. डेकोरेशनसाठी यावरती चॉकलेट चिप्स घालायचे आहेत. इथे 5 मिनिटानंतर कढई चांगली प्री हीट झालेली आहे.
असा मध्यभागी आपण केक टीन ठेवला आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर 40 ते 45 मिनटं आपण ह्याला चांगलं शिजवून घेणार आहोत. साधारणतः 45 मिनिटं झालेले आहेत. 40 मिनिटानंतर तुमचा परफेक्ट शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी सुरी घ्या किंवा टूथपिक घ्या. केकच्या मध्यभागी घालायचं आहे. सुरीला कुठेच केक चिकटलेला नाही आहे, म्हणजे हा तुमचा केक छान बेक झालेला आहे. आता हा थंड करण्यासाठी खाली काढून घ्यायचा आहे. थोडंसं थंड करायचं आहे. कुठेही केक तुम्हाला करपलेला दिसत नसेल, अगदी परफेक्ट झाला आहे. अगदी मस्त स्पॉन्जी आणि छान चॉकलेट केक तयार होतो. पण लक्षात ठेवा, चांगलं थंड झाल्यानंतरच आपल्याला हा डिमोल्ड करायचा आहे आणि असा हा छान कट करून घ्यायचा आहे. छान सुटसुटीत आणि मस्त स्पॉन्जी झाला आहे. असा हा चॉकलेट केक खाण्यासाठी तयार झाला आहे. असा हा केक तुम्ही बनवून ठेवा आणि आठवडाभर तुम्हाला हा स्टोअर करून खाता येईल. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय हे मला कमेंट करायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.